नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी बोलता बोलता बोलतो की आजची पिढी खूप बिघडलेली आहे, ती बिलकुल ऐकत नाही, सुसंस्कृत संस्कार नावाचा प्रकार राहिला नाही. तर एक सांगायचं मित्रांनो, तुम्ही स्वतः कधी विचार केला का, ही पिढी शिकली कुठं? ही वरतून शिकून आली की आईच्या गर्भामध्ये शिकली? तर नाही, तर ही शिकली आपल्या स्वतःच्या घरात. मुलगा जेवढा सुधारतो आणि जेवढा बिघडतो तो आपल्या घरामधून, आपल्या घराच्या वातावरणमधून डिपेंड असतं की आपल्या घराचं वातावरण कसं आहे. जर आपण घरात शांत, सुसंस्कृत तर व्यवस्थित राहिलं तर मुलं व्यवस्थित घडतात. जर आपल्या घरात आपण नेहमी बडबड करत असून मोठ्यांना आपण मान सन्मान देतो की ओरडून बोलतो की खवळतो, काय करतो, ते मुलं ऐकत असतात. त्यांची म्हणजे आपण जेव्हा बोलतो ना, मुलं आपल्याकडून शिकतात. जर मोठ्यांना आपण जर ओरडून बोललो तर ते देखील आपल्याला शिकतात की बाबा त्यांना कसं बोलताय, तर मुलं देखील हळूहळू त्या पद्धतीने बोलायला शिकतात. म्हणून जर आपल्याला वाटत असेल आपल्या मुलाने सुसंस्कृत व्हावा, चांगला व्हावा, हुशार व्हावा, सगळ्या क्वालिटी आपल्या मुलामध्ये असावा, तर स्वतः आपण सुद्धा पालन केलं पाहिजे. जर आपली वर्तणूक जशी आहे त्याच पद्धतीने मुलाची वर्तणूक होतात. आता सध्या हल्ली बघा, सहा सहा महिन्याचे मुलं झाले की आईवडील त्यांच्याकडे मोबाईल देऊन टाकतात आणि हुशारूनच सांगतात, बघा आमचा पिंट्या कसा मोबाईल खेळतोय, कसा स्क्रॉल करतोय. म्हणजे आजच्या आईवडिलांना हे माहीत नाही की तुम्ही फक्त सहा महिन्याच्या मुलाला आज मोबाईल देताय आणि भविष्यातून त्याच्याकडे अपेक्षा करताय की माझा मुलगा चांगला व्हावा, मोठ्या नोकरीला लावा, सुसंस्कृत व्हावा. ह्या गोष्टी अपेक्षा करूच नका ना, कारण की तुम्ही आता त्याच्या हातात काय दिलंय की हे सगळं बिघडण्याचे जे मार्ग जाणार आहे भविष्याकडे. मोबाईल देणं म्हणजे भविष्यातून मागे ओढून आणणं. तुम्ही आज बघा, एक एक दोन दोन तीन तीन वर्षाचे मुलं बिनधास्त तीन तीन चार चार तास मोबाईल खेळताय आणि आईवडील बिनधास्त देऊन टाकताय. आज जर घरामध्ये बाळ वेड्यासारखं करत असेल तर आई बिनधास्त मोबाईल देऊन टाकते, बाळ तू बघ. आई आईचं काम करत असते, बाबा बाबांचं काम करत असते, बाकी फॅमिली मग ज्याचे त्याचं काम करत असतात आणि बाळ मस्त मोबाईल बघत असतं. हळूहळू हळूहळू त्या बाळाला मोबाईलचं ॲडिक्शन लागून जातो आणि तो मोबाईलशिवाय राहूच शकत नाही. खूप सारे लोकं बघा, अजून जर लहान बाळांना खाऊ घालायचं असेल तर मोबाईल कार्टून लावून देतात. कशाला? जेवण जाण्यासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपण जे विचार करतो, जे बघतो, जेव्हा जेवण करतो, तेच मेंटॅलिटी आपल्या डोक्यामध्ये जातात, पोटामध्ये जातात. जर एखादा बाळ नेहमी कार्टून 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 बघत असेल आणि जेवण करत असेल तर त्याची त्याला हॅबिट होऊन जाते, तो जेवणारच नाही, बिलकुल जेवणार नाही. तर ही अशी सवय कोण लावतो? आपले घरचे पॅरेंट लावतात. आणि खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज जॉईंट फॅमिली नाहीत, एकत्र कुटुंब नाहीत.
जर एवढे तेवढे जर असले ना तर त्याचा परिणाम कसं होतं मुलांमध्ये सांगतो. आता सध्या जुन्या काळासारखी परिस्थिती राहिली नाही. वीस पंचवीस लोक एकत्र राहायची आता सध्या परिस्थिती नाही. एका एकत्र कुटुंबामध्ये मॅक्झिमम सहा ते सात खूप झाले सध्या आता. त्याच्यामध्ये पण काय होतं की बाळाला संस्कार कसे लावावे. जर आपण आपल्या आईवडिलांना व्यवस्थित बोललो, त्यांचा आदर केला तर मुलं आपल्याकडे बघतात आपण आपल्या आईवडिलांशी कसं वागतो, ते संस्कार असतात. जर आपण आपल्या आईवडिलांना खवळलो, बोललो, जर म्हणजे खूप त्यांना तिरस्कार केला तर मुलं देखील हळूहळू शिकतात. त्यांना कळतं की नाही बाबांना तिरस्कार करावा लागतो, हां त्यांना असं बोललं, असं ओरडलं की मग ते ऐकतात. मुलं पण काय करतात, हळूहळू आपल्याला ओरडायला लागतं. पण आपल्याला काय वाटतं ते अरे बघ तो कसं ओरडतोय, कसं ओरडतोय, कसं सांगतोय. आपण हौशीनं सांगतोय, पण आपण डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांना काय करतो की ते ट्युशन देतोय की बाबा तू मोठा झाल्यावर मी जसा माझ्या पप्पांशी वागतो तू देखील माझी तसं वाग. तर ह्या गोष्टी अशा असतात. म्हणून जर तुम्हाला असे अपेक्षा असेल की आपल्या मुलाने चांगलं व्हावा, सुसंस्कृत व्हावा, तर त्यासाठी आपण सुद्धा स्वतःला सुधारायला हवे. तर मी तुम्हाला एक सांगतो, जर आता तुम्ही घरामध्ये चिडचिड करत असाल किंवा वाद घालत असाल, खूप घरामध्ये चिडचिड, वाद, शिवीगाळ असते नेहमी, तर त्या घराचे मुलं बघा नेहमी शिव्या देणार, शंभर टक्के शिव्या देणार. आणि ज्या घरामध्ये सकाळी उठून देवपूजा असेल किंवा व्यायाम असेल, वर्कआउट असेल, सुसंस्कृतपणा असेल, त्या घरातले मुलं बघा आणि एक दोन कम्पॅरिझन करा तुम्ही, तर नेहमी तुम्हाला हे कम्पॅरिझन समजणार. एक तुम्हाला साधं उदाहरण सांगतो की प्रत्येक गल्लीमध्ये लोकं म्हणतात खालची आळी, वरची आळी. तर ही खालची आळी आणि वरची आळी काय, तर ही श्रीमंत आणि गरीब नसतात. तर हा असतो संस्कृतीचा भाग. खालच्या आळीतले लोकं शिवीगाळ, टुकारपणा हे काय करतात, त्या लाईनमध्ये जर जन्म घेतला की त्याच टाईपचे लोकं वागायला बघतात. आणि असं असतं, म्हणजे जसं घरातलं वातावरण आहे त्याचबरोबर आपल्या परिसरातलं वातावरण आहे, ह्या वातावरणावर डिपेंड मुलं घडतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो, जर आपल्या मुलाकडून आपल्याला चांगल्या अपेक्षा करायच्या असेल तर आपण तसं वागायला शिकायला पाहिजे. आपण जसं वागलो तसेच मुलं वागतात, हेच मला सांगायचं आहे. तर तुमच्या माझ्या म्हणण्यानुसार, माझ्या म्हणण्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटवर नक्की आपल्याला कळवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा तुमचेही काही विचार तुम्हाला सांगायचे असेल तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. धन्यवाद. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.